गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आज खूप दिवसानंतर मी एक व्हिडिओ पोस्ट करत आहे आणि नक्कीच तो तुम्हाला भरपूर आवडणार पण आहे, कारण हा व्हिडिओ जो आहे ना तो आहे आपल्या 15 ऑगस्टच्या दिवशीचा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. सकाळची वेळ होती आणि दर 15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी असो, या दिवशी ना मी 3 कलरचे पदार्थ बनवत असते, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन कलरचे. कधी इडली, कधी डोसा, कधी राईस बनवते, खूप सारे पदार्थ बनवत असते. तर आज मी बनवणार आहे आपली मी अप्पे म्हणा, 3 कलरचे अप्पे बनवणार आहे. तर त्यासाठी मी रवा भिजायला ठेवलेला आहे. तुम्ही इडलीचे जे बॅटर असतं त्याचे पण बनवू शकतात, पण माझ्याकडे इडलीचा जो तांदूळ असतो ना तो संपला होता, म्हणून मग मी विचार केला की जो आपला गरा आहे किंवा रवा आहे तोच भिजवून त्यापासून आपण ना जे आप्पे आहेत ना 3 कलरचे ते बनवूया. तर सुरुवातीला मी इथे काय केलं होतं, 2 वाटी जो रवा असतो ना तो घेतला, त्यामध्ये 1 वाटीभर दही आणि थोडंसं पाणी वगैरे टाकून हे बॅटर मिक्स करून घेतलं आणि ठेवून दिलं होतं 15 ते 20 मिनटासाठी झाकून. त्यानंतर गरा थोडासा फुगतो आणि पुन्हा आपल्याला त्यामध्ये ना अंदाजे म्हणजे गरजेनुसार पाणी वगैरे टाकून ना सैल असं त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण इडली वगैरे बनवताना यूज करतो किंवा आप्पे वगैरे बनवताना यूज करतो, बॅटर सेमच असतं, फक्त मी रव्याचे बनवत आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडासा इनो वगैरे टाकलेला आहे, म्हणजे आपले आप्पे छान खुसखुशीत असे फुगतील. आणि बस मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे आप्पे पात्र, त्याला सर्व बाजूने तेल वगैरे लावलं आणि आता हे सर्व बॅटर यामध्ये टाकून आपल्याला थोडंसं 2 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर उरलेलं जे जे बॅटर होतं ना ते मी 2 ठिकाणी ट्रान्सफर केलं. एकामध्ये टाकलेला आहे ऑरेंज रंग, दुसऱ्यामध्ये ग्रीन कलर टाकलेला आहे. बस आता हे व्यवस्थित आपल्याला फेटून मिक्स करून घ्यायचं आहे. 3 कलरच्या खूप छान मस्त आप्पे आज आपले बनवून तयार होणार आहेत. आणि मुलांना पण असं एकच पदार्थ पण थोडासा वेगळ्या रंगामध्ये बनवून दिला खायला की त्यांना पण मजा येते खाण्यासाठी. तर सुरुवातीला जे आपण आप्पे बनण्यासाठी ठेवले होते ना तर ते एका बाजूने झालेले आहेत, त्याला मी आता पलटी करून पुन्हा 2 मिनटं ठेवून देणार आहे शिजण्यासाठी आणि मग त्यानंतर आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहेत. व्हाईट कलरचे जे आप्पे आहेत ते बनवून आपले तयार झाले. त्यानंतर आता जे बॅटर बनवून ठेवलं होतं ना ग्रीन आणि ऑरेंज, तर त्यातले ग्रीन कलरचे आप्पे मी इथे इडली पात्राला सॉरी आप्पे पात्राला पुन्हा तेल वगैरे लावून बनवून घेतलेले आहेत. सोबतच एका बाजूला अप्पे होत होते, दुसऱ्या बाजूला इथे मी नारळाची चटणी बनवत आहे. तर थोडासा नारळाचे तुकडे, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, चवीनुसार मीठ आणि कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व मी एकत्रच पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. आणि नारळाची क्वांटिटी ना थोडी जास्त होती, तर मी 2-3 स्टेपमध्ये ही चटणी बनवलेली आहे. तर त्यानंतर ऑरेंज कलरचं जे बॅटर होतं ना ते पण मी एका बाजूला आप्पे पात्रामध्ये टाकून ना तयार करण्यासाठी ठेवले. सोबतच चटणी बनवून तयार झालेली होती, तर त्याला मी वरतून तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले ऑरेंज कलरचे जे पण आप्पे आहेत ना ते पण झालेले होते, तर त्याला मी पलटी वगैरे करून घेतले आणि इंडिपेंडन्स डे स्पेशल तिरंगी आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर ही आहे आजची देवपूजा. सकाळी सकाळी छान मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि जे आप्पे वगैरे बनवले होते ना तर त्याचाच नैवेद्य मी आज मंदिरामध्ये ठेवलेला आहे. ज्या दिवशी जे नाश्त्याला बनवते किंवा जो स्वयंपाक मी बनवते शक्यतो तेच मी नैवेद्यासाठी ठेवते. एखादं फळ असतं किंवा मग काजू बदाम, खजूर वगैरे हे जे काही अवेलेबल असतं ना तर ते डेली मंदिरामध्ये मी प्रसादाला ठेवते. आणि बाहेरच्या बाजूला मी आज 15 ऑगस्ट होता म्हणून तशी रांगोळी काढण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. झेंड्याचा 3 रंग जे आहेत ना ते त्यामध्ये मी भरलेले आहेत. तर आजची देवपूजा आणि रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर त्यानंतर बाकीचं जे काही काम होतं ते सर्व मी आवरून घेतलं आणि इथे मी बनवत आहे स्वयंपाक. तर म्हटलं चला स्वयंपाक पण आज थोडासा आपण ना तिरंगी रंगाचाच बनवूया. तर बटाटा वाटाण्याची मिक्स भाजी जी आहे ना ती इथे मी बनवत आहे. मसाला जो आहे तो आपला झालेला आहे ऑरेंज कलरचा, पाहू शकतात. ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन रंगाची भाजी पण बनवून तयार झालेली आहे. बटाटा वाटाण्याची मिक्स भाजी. तर रेसिपी मी काही जास्त डिटेलमध्ये शेअर केलेली नाही, कारण ऑलरेडी चॅनलवरती बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. तर बघा इथे आपली मस्त भाजी पण तयार झाली आणि बाजूलाच कुकरमध्ये ना मी फोडणीचा भात जो आहे ना तो बनवला होता. आज भाजी आणि भात असा स्वयंपाक बनवला, भाकरी वगैरे किंवा चपाती वगैरे नव्हतं बनवलं. तर हा आहे आमच्या सोसायटीचा झेंडा. प्रत्येक सोसायटीच्या वरती ना झेंडे लावलेत. हा आहे आमच्या सोसायटीचा आणि पलीकडे आहे दुसऱ्या सोसायटीचा आणि इथे आहे आमचा राजवीर दादा आणि माऊ. इकडे बघ बेटी, सुंदर सुंदर कपडे माऊने आज तिरंग्याचे कपडे घातले आणि राजवीर दादाने पण. तुझ्या दाखव शर्ट राजवीर. आणि आता जस्ट आम्ही ना इथं खूप सुंदर सुंदर फोटो पण क्लिक केले.
तर जा, आमचं फोटो सेशन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी. चल बेटी, चल माऊ चल. आणि तुम्हा सर्वांना त्या 15 ऑगस्टच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चल लवकर. तर आता सध्याला ना घरोघरी तिरंगा मोहीम जी आहे ना ती राबवण्यात येत होती. तर प्रत्येक सोसायटीच्या वरती ना तिरंगा लावलेला होता. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग केली नव्हती, कारण आम्हाला जायचं होतं महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हा जो टायमिंग आहे तो आहे दुपारचे 4 वाजलेले होते आणि या वेळेत आम्ही निघालेलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. कोकणेर येथे ना महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे, पण ते एकदम जंगल टाईप आहे, म्हणजे थोडंसं खूप सारी दाट झाडी आहेत आणि त्याच्या आतमध्ये असतं. आता सध्याला श्रावण सुरू आहे म्हणून तिथं बऱ्यापैकी फॅमिली वगैरे असतात. म्हणजे आपण जेव्हा जातो तेव्हा एखाद दोन फॅमिली तरी असतात. लोक येत जात राहतात दर्शनाला. एरवी जरा तुम्ही असं आधीमध्ये जर गेलं ना तर तिथे कुणीही नसतं. थोडंसं भयानक जे आहे ना ते असं वाटतं, कारण आता सध्याला तुम्ही पाहू शकतात पावसाळ्याचं वातावरण आहे आणि पूर्ण बाजूला दोन्ही बाजूला ना एकदम घनदाट हिरवीगार जी झाडं आहेत ना ती झालेली आहेत आणि थोडंसं एकट्याला जायला असं भीती पण वाटते. असं तर पालघरच्या आजूबाजूचा जो एरिया आहे ना खूप हिरवागार घनदाट जंगलाचा आहे. आणि हा जो आहे ना वाघोबा घाट आहे. या घाटामध्ये ना असं पूर्वी सांगतात की वाघ जो आहे ना दिवसा पण असं रोडवरती यायचा. आता सध्याला दिवसा तर नाही, पण संध्याकाळी बऱ्याच वेळा लोकांना दिसलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात रस्त्यावरती ना खूप सारे माकडे येतात आणि येणारे जाणारे सर्व लोक ना इथं थांबून त्यांना केळी वगैरे चारतात. तर मग आम्ही पण थोड्या वेळ इथे थांबलो होतो केळी वगैरे चारण्यासाठी. तर आम्हाला सुरुवातीला वाटलं की जे मंदिर आहे ना इथे बघू शकतात मंदिर होतं, तर तिथे माकडं असतात बऱ्यापैकी, पण तिथं नव्हते. आज सर्व माकडं जे आहेत ना अलीकडल्या बाजूला येऊन बसले होते. तर जातानाच आम्ही खूप सारी केळी वगैरे घेतली होती त्यांना चारण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकतात राजवीर आणि माऊ त्यांना केळी वगैरे देत होतात. छान वाटतं असं आणि त्यांना पण सवय लागलेली असते, कारण नेहमी इथं लोकं वगैरे येतात ना तर त्यांना काही ना काही खायला घेऊन येतात. बरेच लोकं जास्त करून ना केळीच आणतात. माकडाला केळी बऱ्यापैकी आवडतात असं वाटतं मला. आणि खूप छान ना छोटे छोटे त्यांचे पिल्लं पण ना त्यांच्यासोबत होते, इथे तुम्ही पाहू शकतात. तर मग आम्ही त्यांना ना <laughs> केळी वगैरे चारलं, छान वाटत होतं असं. आणि हा जो आहे ना हायवे रोड आहे.
तिला.
जाता जाता म्हटलं आजूबाजूचा जो परिसर आहे ना, सभोवतालचं वातावरण, तर थोडंसं तुमच्यासोबत शेअर करूया. सध्याला पावसाळ्याचे पण दिवस आहेत. चहू बाजूला ना हिरवीगार झाडी वगैरे झालेली आहेत आणि पावसामुळे ना तळे वगैरे पण नद्या नाले असे फुल भरलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर वातावरण झालेलं आहे सर्व बाजूला. तर म्हटलं तुमच्यासोबत ते थोडंसं शेअर करूया. आणि झाडामधून जाताना ना खूप थंडगार वारा जो आहे ना तो लागत होता, तर एकदम छान असं वाटत होतं. आणि हे जे आहे ना हे आहे महादेवाचं मंदिर. तर पाहू शकतात खूप मोठं मंदिर आहे, एकदम असं मध्यभागी आहे गावाच्या, कोकनेर गावाचं नाव आहे, तर तिथे हे मंदिर आहे. तर इथे विठ्ठल रुक्मिणीची पण मूर्ती वगैरे आहे. तर सर्वात अगोदर इथे दर्शन वगैरे केलं, त्यानंतर नंदी महाराज आहे. आणि श्रावण सुरू होता म्हणून सध्याला तरी इथं थोडेफार लोक वगैरे होते, अदरवाईज नाही इथं जास्त कुणी नसतं. आपल्याला एकट्याला यायचं म्हटलं तर थोडीशी भीती वाटते जर आपण फर्स्ट टाईम आलो असेल तर. नेहमी नेहमी जर येत असलो ना तर मग जास्त काही वाटत नाही, कारण इथे आजूबाजूला लोक राहतात, बऱ्यापैकी शेतामध्ये काम वगैरे करणारे असतात. या मंदिराच्या थोड्याशा बाजूला ना घरं वगैरे पण आहेत. तर या मंदिरामध्ये ना आतमध्ये थोडासा ना अंधार होता, त्यामुळे माऊ काय आतमध्ये यायला तयारच नव्हती. बळच तिला आम्ही दर्शन वगैरे करून घेतलं. तुम्ही पाहिलं असेल खूप ओरडत होती की नको मम्मी आतमध्ये अंधार आहे. तर इथे मी टॉर्च वगैरे चालू केला होता म्हणून त्याचा बऱ्यापैकी उजेड वगैरे झाला होता. तर पाहू शकता खूप सारे कलश होते आणि पाणी देवाला वाहण्यासाठी पण ना खूप साऱ्या बादल्या इथे पाण्याने भरून ठेवलेल्या होत्या. तर चला माझी पूजा वगैरे छान अशी झालेली आहे. सध्याला तरी श्रावण महिना आहे, तर मी डेली म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पाणी वगैरे चढवते. तर ज्या मंदिरामध्ये मी जाते ना ते आहे माऊच्या ट्युशनच्या बाजूलाच, तर तिथं चढवत असते रोज. पण आज तिथं काय जाणं झालं नाही, तर मग इथे पाणी चढवलेलं आहे. आणि या मंदिराच्या सभोवतालचा हा जो परिसर आहे ना तो पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. हिरवीगार झाडी वगैरे आहेत आणि इथं पाणी वगैरे असतं ना, तर त्यामुळे हा परिसर अजून छान वाटून जातो. तर राजवीर जेव्हा 4.5 4.75 वर्षाचा होता तेव्हा आम्ही त्याच्यासाठी एक पूजा वगैरे करायची होती, त्यासाठी इथे आलो होतो. त्यानंतर आता तो आहे 12 वर्षाचा, तर एवढ्या वर्षांनी मी इथं आलेले आहे, खूप दिवसानंतर आलेले आहे.
तर इथे आमची माऊ कोंबडीचे पिल्लं पकडायला त्यांच्या पाठीमागे पळत होती का, पण ते काय तिला हाती लागले नाही, त्यामुळे ना जोराची रडत रडत ना तिच्या पप्पाकडे गेलेली आहे. तर छोटासा पूल होता आणि त्याच्या खाली हे सर्व पाणी वगैरे होतं आणि रस्त्याच्या कडेने तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर ना झाडं उगलेले होते आणि त्याला ही व्हायलेट कलरची फुलं पण आलेली होती. आता याचं नाव काय मला माहिती नाही आहे काय आहे ते, पण पाहू शकतात पूर्ण शेताच्या मधून असा छोटासा रस्ता आहे. मंदिराच्या पुढच्या बाजूला ना अजून थोडंसं पाण्याचं काहीतरी आहे कुंड टाईप, तर तिथे हा रस्ता जातो. तर आम्ही तिथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आम्ही इकडे येत असताना ना तिथं दोन बायका बसलेल्या होत्या, तर त्यांनी सांगितलं की इकडे गरम पाण्याचे झरे वगैरे की कुंड टाईप काहीतरी आहे, तर तेच पाण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. पण पाणी ना खूप खराब होतं आणि थोडीशी भीती पण वाटत होती. एकदम ऊन पण पडलेलं, त्यानंतर दुपारचा वेळ आणि सोबतच दुसरं जास्त कुणी सोबत पण नव्हतं. तर मग आम्ही इथे आतमध्ये काही गेलो नाही, कारण असं पाण्याच्या ठिकाणी जायचं म्हटलं तर 2-3 जणं सोबत असलेलं कधीही चांगलं. त्यामुळे आम्ही इथूनच रिटर्न गेलो आणि हे मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. पहा अशा पद्धतीचं हे पाणी वगैरे होतं. आजूबाजूला पाहू शकतात पूर्ण जे आहे ना भाताची शेती इथं होती. या बाजूला ना शक्यतो भाताचंच पीक घेतलं जातं मुंबई साईडला, पालघर साईडला. तर पाहू शकतात खूप सुंदर दिसत होते हे भाताचे शेत वगैरे. शहरातल्या रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये असं मोकळं वातावरणामध्ये श्वास घ्यायला मिळाला ना ते खूप छान वाटतं आणि निसर्ग जेवढा सुंदर आहे ना तेवढं काहीही नाही माझ्या मते तरी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.